गाड़ी का पेट्रोल डीजल जो भी है वो चेक कर लीजिए। चलो
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Jalindar Bhalerao, AI technician आहे. शेतकऱ्याच्या फार्मवरती गेल्यानंतर सर्वात पहिले आपल्याला पररेक्टल हात टाकून आधी बघितलं पाहिजे की गाय प्रॉपर इस्ट्रसमध्ये आहे का. जर सर्व गोष्टी प्रॉपर असतील त्यानंतर मग तुमचं थॉईंग युनिट चालू करायचं आहे. हे एक थॉईंग युनिट आहे. सध्या याच्यामध्ये गरम पाणी आहे, 37 डिग्री सेंटीग्रेड तापमानाला आहे. कंटेनर आहे. कंटेनरमधून आपल्याला ज्यावेळेस एखादा सिमेंटचा डोस काढायचा आहे तर माझ्याकडे जे रेग्युलर सिमेंटमध्ये आहे त्यातलं एक सिमेंटचं मी तुम्हाला गन लोड करून दाखवतो. 2 ते 3 सेकंद हवेमध्ये ठेवून ही स्ट्रॉ मी आता गरम पाण्यात टाकली, बटन दाबलं, परत एकदा बटन दाबलं. आता हा 30 सेकंदाचा रिव्हर्स काउंट होणार आहे. म्हणजे थॉईंग जे करायचं आहे ते 30 सेकंदाचं आता आपलं होणार आहे. यानंतर आहे आपली AI gun आणि शीत. शीतमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट गन लोड करणे. 30 सेकंद झाले की आपण याच्यातून स्ट्रॉ आता बाहेर काढणार आहोत. ही आहे स्ट्रॉ. इकडच्या बाजूने आपल्याला तिला ढकलायची आहे, इकडून ओपन करायची आहे. सर्वसामान्यपणे अडचण कुठे येते, प्रॅक्टिशनर अशा पद्धतीनं गन लोड करतात, अशा, मग कट करतात आणि मग गन पूर्ण लोड करतात. असं न करता स्ट्रॉ प्रॉपर कट करा. याच्यामध्ये हा मध्ये जो सॉकेट आहे या सॉकेटमध्ये तुम्हाला गन स्ट्रॉ लोड करायची आहे. आता ती कुठेही हलणार नाही. नंतर तुम्ही अशा पद्धतीनं हिला पुढे सरकवा, मागचा भाग सोडून द्या, गन तुमची प्रॉपर लोड.
इतकं सगळं जे आपण केलं आहे ते कशासाठी केलं आहे ते याचं आता वरती बघा तुम्ही. मी ज्यावेळेस खालून त्याला ढकलतोय, आलं सिमेंट बाहेर. ठीक आहे. तर हे सर्वात महत्त्वाचं आहे. गाई इस्ट्रसमध्ये प्रॉपर आहे, ओव्हुलेशनचा टायमिंग प्रॉपर आहे, तुम्ही AI पण प्रॉपर केलेली आहे, पण फक्त आणि फक्त हा जो प्लास्टिकचा बॉल आहे ह्याच्यामध्ये स्ट्रॉ फसली पाहिजे, अडकली पाहिजे, तरच सिमेंट बाहेर येऊ शकतं. अदरवाईज सिमेंट ह्या मधल्या भागामध्ये तसंच राहतं आणि आपला सिमेंटचा डोस पूर्णपणे वाया जातो. तीन गोष्टी पाळा. एक, थॉईंग युनिट काउफिट कंपनी आहे, त्यांच्याकडे हे मिळतं. किती टक्के यश मिळतं? मला जे मिळतं ते 90% मिळतं. थॉईंग प्रॉपरच होते. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे तुमची गन लोड करणे आणि तिसरा पॉईंट आहे ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये सिमेंट डिपॉझिट करणार आहात, प्रयत्न करा की बाहेरच्या भागाला, मायांगाला, वजायनाला शेण नसेल. जर तुम्ही हे प्लास्टिकचं शीत असं शेणाला चिटकून जर आतमध्ये नेत असाल तरीसुद्धा गायी रिपीट होण्याचे चान्सेस वाढतात. Thank you.